सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात असणाऱ्या श्री नागनाथ महाराज यात्रेनिमित्त कैलासवासी दत्तात्रेय चांगदेव गोडसे यांच्या स्मरणार्थ अविनाश दत्तात्रेय गोडसे, प्रशासन अधिकारी, ग्रामीण पाणी पुरवठा, जिल्हा परिषद सोलापूर, तसेच सतीश दत्तात्रेय गोडसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, भाईंदर, मुंबई यांच्यातर्फे यात्रेकरूंसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन आनंदकुमार मिरगणे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती मोहोळ, बाळासाहेब गायकवाड, माजी उपसभापती, पंचायत समिती मोहोळ, बप्पा देशमुख, सुधीर गायकवाड, प्राचार्य, कन्या प्रशाला मोहोळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सुनील गायकवाड, कारभारी गायकवाड, अविनाश गोडसे, आसावरी गोडसे, आदिश गोडसे, श्लोक गोडसे, जान्हवी गोडसे, विभावरी गोडसे, महेश्वरी गोडसे, वैष्णवी चव्हाण, शिवदत्त चव्हाण, सोमेश्वर शेंडे, राजेश्वर देशपांडे, प्रसाद देवळे, विलास पाटील, दिगंबर होनमाने आदींची उपस्थिती होती. दरम्यान या सामाजिक उपक्रमाचे संपूर्ण मोहोळ शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे.